नमस्कार मित्रांनो, लातूर रिअल इस्टेट सेलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बार्शी रोडला अंटू गायकवाड सरांचे जे लेआउट आहे नवीन, त्याला एकदम चिटकूनच एक 20 बाय 40मध्ये एक RCC column 1.5 वर्षापूर्वी बांधकाम केलेले घर पाहायला आलो आहोत. हे जे घर आहे 1.5 वर्षापूर्वी बांधकाम केलेले आहे. पूर्व दिशा येते, 20 बाय 40 प्लॉट एरिया येतो आणि पाखर सांगवी हद्द ते समोरचं जे कंपाऊंड पाहता तुम्ही, नवीन लेआउट अंटू गायकवाड सरांचे जे लेआउट आहे त्याला एकदम लगत हा प्लॉट आहे आणि समोर 20 फुटाचा ब्लॉक रोड आहे. दिशा पूर्व येते, वास्तूमध्ये बांधकाम केलेलं आहे. समोर स्पेस ठेवलेला आहे. 20 बाय 40 स्क्वेअर फूट समोर 20 फुटाचा रोड, हा समोरचा 20 फुटाचा रोड तुम्ही पाहू शकता आणि सर्व समोरचा व्ह्यू तुम्ही पाहून घेऊ शकता. टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे. एक बेडरूम, एक किचन, एक हॉल. फक्त या प्रॉपर्टीची किंमत 27 लाख रुपये होणार एवढे सांगत आहेत. RCC कॉलमचं बांधकाम आहे, नवीन बांधकाम आहे. ज्यांचं कोणाचं बजेट कमी आहे आणि त्यांना कॉलमचं घर कमी बजेटमध्ये पाहिजे असेल त्यांनी ह्या प्लॉटचा, घराचा नक्की विचार करावा. तुम्ही हॉल पाहू शकता, खूप मोठा असा हॉल आहे. कलर एकदम व्यवस्थित दिलेला आहे. 1.5 वर्षापूर्वी बांधकाम केलेलं आहे मित्रांनो, पूर्व दिशा आहे आणि लोकेशनमध्ये भरवस्तीमध्ये हा प्लॉट आहे, ही प्रॉपर्टी आहे. तर आपण हॉल पाहिल्यानंतर मध्ये बेडरूममध्ये जाऊ. बेडरूम पाहू शकता. बेडरूमला कडाप्याची अलमारी दिलेली आहे, लॅफ्ट वगैरे दिलेला आहे. खूप मोठा असा बेडरूम आहे. आता बेडरूमला लगतच किचन आहे. किचनचं सेटअप तुम्ही रेडी पाहू शकता. फिनिशिंग वगैरे व्यवस्थित केलेली आहे आणि ओनर या प्रॉपर्टीची फक्त 27 लाख रुपये किंमत सांगत आहेत आणि ही जी किंमत आहे निगोशिएबल आहे, बैठकीला नक्की कमी जास्ती होईल. बाहेरच्या साईडला टॉयलेट बाथरूम दिलेला आहे. सध्याचे प्लॉटचे रेट पाहता आणि रोहाऊसचे रेट पाहता त्या हिशोबाने 27 लाख रुपये एकदम व्यवस्थित रेट आलेला आहे आणि बैठकीला नक्की कमी जास्ती होईल. टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. हे आंघोळीचं बाथरूम आहे. ज्यांचं कोणाचं बजेट कमी असेल हा तुम्ही पलीकडला लेआउट पाहू शकता अंटू सरांचा. ह्या लेआउटला चिटकूनच हा प्लॉट आहे. पलीकडे 2700 ते 2800 रुपये पर स्क्वेअर फूटचा रेट चालू आहे. आपण जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.